39 सुटला आणि 7 गाड्या आत्ता पळायला लागल्या. 8 गाड्या आहेत, 8 गाड्या पळतायत. गाड्यावरती लक्ष द्या, एक बाद झालाय आणि पर्याय सुंदर अशी गाडी पळते. गाडी क्रमांक 39चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी कैलासवासी शंभू फॅन्स क्लब पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन. आज सोन्या ड्रायव्हरचा वाढदिवस आहे आणि सोन्यासाठी या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालक, चालक, शौकीन, समालोचक यांच्या वतीने वाढदिवसाच्या सोन्यासाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. घ्या माग 40 लावून घ्या. एकला पैलवान हसीम सुलतान वडील वाघेरी, कैलास वाशी महाराष्ट्र चॅम्पियन वजीर व्याज क्लब वाघेरी. 2ला वैभव जाधव जय श्रीराम बाल गोविंद पथक अध्यक्ष. 3ला MI Prasanna Dattabhau Kadam Nandosi Ambika Prasanna जाले.